नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम गाऊया, एक मुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. बाजूबंद बेट मध्ये राऊळ मोठ, बाजूबंद बेट मध्ये राऊळ मोठ, पांडुरंगाचे हरिनाम घेऊया, पांडुरंगाचे हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. चंद्रभागे तीरी उभा वाळवंटी, चंद्रभागे तीरी उभा वाळवंटी, पांडुरंगाचे दर्शन घेऊया, पांडुरंगाचे दर्शन घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जनाबाईचा संसार पाहूया, जनाबाईचा संसार पाहूया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम गाऊया, एक मुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. धन्यवाद.